नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कासारवडवलीच्या लेबर कॅम्प येथे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडले गेलो आणि काल याच परिसरातून, सॉरी माफ करा, आज पहाटे सैफ अली खानवर हल्ला केलेल्या आरोपीला मोहम्मदला येथून अटक केलेली आहे
चौकी येतो चौकीनंतर लेफ्ट साईड.
आणि या स्पॉटला सध्या ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे भेट देत आहेत.
नाही अरे, आता आलो तर आलो तर करून
तो तिकडे पाठीमागे
पण ते घरात होता का ह्याच्यात होता बाहेर?
हा, त्यांना बोल पाठवतो मी आलोय करून पाठवतो.
सर, तो बाहेरच होता सर. पहिले इथं राहत होता ना,
हा.
त्यांना बोल मी आलोय म्हटलं, करून पाठवतो.
त्याच्यानंतर त्याने महिना पंधरा झाला पूर्ण सोडलं. आता मुंबईला राहायला गेला होता वरलीला.
हा.
तो तिकडे एका हॉटेलमध्ये काम करायचा, त्याने इथे सोडून दिलं होतं.
हा.
तर तिथे जुनी रूम होती ती स्मशानामध्ये, तो तिथं पहिले जुना राहत होता.
हा. हम्म.
ती रूम सोडली त्याने, पत्र्याची रूम होती तिथे. त्याने इथं जरा नॉलेज असल्यामुळे, दोन तीन महिने इथं राहिल्यामुळे या एरियाचं नॉलेज असल्यामुळे
पण तो जो अ, ह्याचा स्टेट वरनं आला तो तोच
तो
म्हणजे
तो तो
आपल्या मुंबई पोलिसांना हे लागलं.
हा, मुंबई पोलिसांना त्यांना सर ट्रॅकवर होतो, लोकेशन होतो.
हा.
त्यांचा जो लेबर होता ना पांडे, पांडे म्हणून लेबर पांडे इथं कामाला लागलो होतो, त्यांनी त्याला मुंबईला गेली होती.
हा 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 हा. हा. मालवण. हम्म. हा.
त्याच्यानंतर मग तो मुंबईला गेला इथं कामाला
हे का ना रील शॉट ना रील.
त्यांनी काहीतरी गुगल पे वर आहे ना, गुगल पे वर
मोबाईल नंबर पण कसं
तेच गुगल पे.
गुगल पे वरून भेटतो ना, तिच्या त्याचा जो लेबर कॉन्ट्रॅक्टर होता ना पांडे,
हा. अच्छा अच्छा त्यांनी सगळे डिटेल दिले.
ते त्यांना बोलून घेतो. अरे तो तुम्ही तो
हा हा.
आणि तो इथे किती
महिना पंधरा दिवस सोडलं तुम्ही?
तो इथं नव्हता राहायला, तो पलीकडे उचलला तर इकडूनच ना, उचलला तर तिकडनंच उचललं.
हम्म, हम्म. पलीकडे होता. ही हे पत्र आहे ना,
पाठीमागे तुरीची तुरीची झाडी आहे ना तिथं, दाखवतो फोटो.
हा हा, तिकडे. I am to check everything.
सगळं चेक झालं. त्यांचं कसं
माणूस पाहिजे फक्त, कुठला काय नाही वापरून
तो जी घटना ती पाठीमागे इकडनं आम्ही इकडनं गेलो होतो रात्री.
इथे इथे इथून या या बाजूत नाही, इथूनच दाखव. हा.
आम्ही जे रात्री गेलो होतो ना त्या
हॅलो.
पांडे मुंबई
हॅलो, हा बोल ना.
मागे मागे.
नाही नाही, मी इकडेच आहे, येणार होतो पण ते
सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर आरोपी मोहम्मद शहजाद ठाण्यातल्या कासारवडवली परिसरातील लेबर कॅम्प येथे लपला होता आणि या संपूर्ण घटनास्थळाची पाहणी आता ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येते.
हे प्रेम कुठे आहे रे?
येतो म्हणाला सर, गाडीत पेट्रोल लागलं,
हा.
गाडीतलं पेट्रोल संपलं, पेट्रोल भरून येतो बोलला.
बार उघडं नाही.
त्याचं घरात असं झालं सर, तो चान्स बघत होता कुठे ना कुठे त्याला चोरी करायची, त्याला दोन पैशाची गरज होती.
हम्म.
आणि त्याला सेफच्या घरामधून बाथरूम मधून रस्ता भेटला डक एरियाचा. तो डक एरियातून त्या घरात घुसला, डायरेक्ट तिच्या मेडच्या त्याच्या सेफच्या मेडच्या बाथरूम मध्ये गेला, सॉरी बेडरूम बाथरूम मधून बाथरूम मधून मेड मध्ये गेला.
हम्म. हम्म. हा हा तो वरती गेलाच कसा पण असं रेग्युलर?
माहित नाही.
हा, मग खाली त्याला वॉचमन बिचमन कोणी हे नाही का?
हा रेग्युलर कोण नाही, काय नाही, थोडी सिक्युरिटी कोणी आहे नाही सर तिथे.
म्हणून गोल्ड
हो मार्गाने गेला असला तुझ्या मार्गाने गेला, पायऱ्याच्या मार्गाने
हा
मग तो बेडरूम मध्ये गेला. तिथे बायाने आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्यानंतर काय झालं, माल इकडून बाहेर आला हॉलमधून.
हम्म.
मग नंतर घरातलं कसं घेतलं
घरातच टाकू घरातच चाकू ना. पण हा सराईत चोरच आहे. म्हणजे कामाला जात होता ना कुठे?
कामात आपल्या इकडे लेबर कॅम्प दीड महिना दीड महिना काम केलं एक लेबर म्हणून.
हा हा
पांडेने त्याला इथे कामाला लावलं होतं. त्याच्यानंतर मग
पांडेला पहिले धरलं पाहिजे, त्यांनी करावे.
धरलं की धरलं की
नाही नाही, पण पांडेच्या संपर्कात कसा इथेच आहे का तो? काय इकडे
इकडे सापडलं.
हो, वाघोली गाव आलं हे पाठीमागच्या एरियामध्ये.
तिथं स्मशान आहे,
हा, त्या स्मशानाच्या बाजूला.
स्मशाना बाजूला त्याचं घर होतं, पत्र्याचं छोटंसं आपलं.
हा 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 पण ते तिथे स्मशानाच्या बाजूला घर कसं काय?
मग तिथून तिथे इथं तो इथं लपला होता.
तिथे लेबर कॅम्प आहे.
पत्र्याचे छोटे, हा छोटे छोटे पत्र्याचे घर आपले.
कुठे इकडे घरं बांधतात, काय करतात, कोण राहतं.
वाघोलीच्या जाग्यात त्यांनी पत्राचे जमीन भाड्याने दिली आहे. वाघोली गावातून रस्ता ना तो. आपण वाघोलीच्या बॅक साईडला आहे. हो माहिती आहे, आलं लक्षात आहे का इथे ते आपण येतो त्या ह्याच्यावरती तिकडे. हॅलो, हा बोला. हॅलो, हा हा, कसला कार्यक्रम आहे? हा ठीक आहे, इकडे असेल तर नक्की. हा आहे, संध्याकाळी असेल तर नक्की.
सैफ अली खानवर
हा हा ठीक आहे, जरा काहीतरी चाललंच ना इश्यू.
हल्ला करणाऱ्या आरोपीला जेथून अटक करण्यात आली आहे त्या संपूर्ण घटनास्थळाची पाहणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. मोहम्मद शहजाद बांगलादेशी घुसखोर आरोपी होता आणि ठाण्यातील कासारवडवली परिसरातील लेबर कॅम्प येथे तो लपला होता. रात्री जेव्हा दोन वाजता पोलीस येथे शिरले त्याच्यानंतर याच लेबर कॅम्पच्या पाठीमागच्या जंगलात आरोपी येऊन लपला होता आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो या संपूर्ण घटनेनंतर या घटनास्थळाची पाहणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येते.
आधार कार्ड सुद्धा बनवलं.
उभा
बांगलादेशी कारवाई चालू म्हणजे त्याचं नाव विद्युत दास नावाने तो चालायचा. त्याच्यासोबत तो बाळासाहेब हेगडे म्हणून होता, मित्र होता, त्याचा लेबर कॅम्प काम करायचा. रात्री त्याला पण उचललं होतं, त्याला पण इंटरोगेट केलं होतं आपण. तो बोलला, सर मला विद्युत दास म्हणून नाव सांगितलं, माझं पूर्ण नाव महिना दीड महिना काम करतो.
हाच तो लेबर कॅम्प आहे आणि
मी तर मी तर नाही एवढं ते आपल्याही नगरसेवकांना काही कळत नाही हो, कोणाचंही हे घेऊन येतात.
तो रूलच बदलून टाकला पाहिजे ना.
या संपूर्ण घटनास्थळाची पाहणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
हेच लक्षात घे, एकाही मुस्लिम कोणाचंच द्यायचं नाही आधार कार्ड, लक्षात ठेवा. सांगायचं नाही तर त्याचे इतर पेपर पाहिजे, रेशनिंग कार्ड पाहिजे, हे पाहिजे, लक्षात ठेवा. त्या आईला आपण बरोबर हे बाजूला टाकायचं.
एवढं तो तीन तास तीन तास
त्याला ते आधी कुठला आहे ते रेशन कार्ड, शाळेचा दाखला, या सगळ्या गोष्टी मागायच्या. परत तो आला नाही. कोणी असू दे, कुठल्याही नगरसेवकांनी सांगितलं तरी हां या सगळ्या पेपर पाहिजेत मला. ते आणि नेपाळी लोक खूप त्रास, म्हणजे काहीच पेपर नसतात आणि ते पत्र मागत.
आपणच त्यांना नागरिक बनवतो इनडायरेक्ट.
हां, मी तरी खूप हे टाळतो ते सगळं. पण काय एवढा प्रेशर करतात
आपण पाहू शकतो या संपूर्ण घटनास्थळाची पाहणी जी आहे ती ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे.
एका आधार कार्डवरती ते सगळं. अरे कुठे आहे तू?
आधार कार्ड हा त्यांचा भारतीय असल्याचा पुरावा नाही.
संपूर्ण या
इकडे चालतं तेच ना, बँक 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 अकाउंट.
रात्रीपासून इकडेच आहे.
ठिकाणाची पाहणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
तुझ्याकरता आलो मी.
धन्यवाद.
आणि आपण बघू शकतो घटनास्थळावरून सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह जे आहे ती पोहोचवत आहोत.
शुभम.
ते हे नाही लावतो इंडिया
हो, तू बूम पकड, मी शूट करतो.
घटनास्थळावर आपण बघू शकतो ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी या लेबर कॅम्पच्या इथे पाहणी केलेली आहे आणि काल याच घटनास्थळावरून आरोपीला अटक करण्यात आली होती.
तू शूट करशील मग?
आता माध्यमांशी खासदार काय संवाद साधतात तेही पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे.
येस. हो कविता चाललंयच.
चालेल, सगळीकडे चालेल.
आवडांना डोला हा देऊ का वायरलेस?
मोहम्मद काय आहे ना,
पोटे साहेब, एक मिनिट इकडे ना.
हे
मग नाव घेऊ, परत एकदा विचारून घेतो. त्याचं नाव सांगा ना पूर्ण एकदा.
मोहम्मद ना, मोहम्मद शहीजाद, बरोबर.
मोहम्मद शहजाद.
जो सैफ अली खानचा आरोप आहे.
हां, माहीत.
बोले सर.
आम्ही थोडं बूम घेऊ ना.
हो, घे ना बूम सगळे.
घे पुढे जा.
हां सर, सैफ अली खान चाकू हल्ल्या प्रकरणात आरोपीला अटक करण्यात आलेली, याच परिसरातून आरोपी अटक झालेला आहे. तर या ठिकाणी अजूनही बांगलादेशी असल्याची जी आहे ती शक्यता वर्तवली जात आहे.
आज या ठिकाणी मुंबई पोलीस असतील, आमचे ठाणे पोलीस असतील, त्यांचं मी खास करून अभिनंदन करेन की सैफ अली खान यांच्यावरती जो हल्ला झाला होता त्यांचा जो आरोपी आहे मोहम्मद, त्याला पकडण्यात आलेला आहे आणि तो या लेबर कॅम्पमध्ये तो सापडलेला आहे. या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. बरेचसे मोठे विकासक आहेत, त्यांना काम पाहिजे, याकरता कुठलीही चौकशी न करता या ठिकाणी या लेबर कॅम्पमध्ये छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये ते लेबर ठेवले जातात.
बांगलादेशियांची संख्या फार मोठी आहे आणि मग त्या निमित्ताने ते लोक एंट्री करतात भारतामध्ये आणि नंतर इकडे गुन्हेगारी प्रवृत्तीने गुन्हेगारी जी काही प्रकार आहेत ते वाढवतात. उद्या आम्ही ठाणे पोलीस कमिशनरला भेटणार आहोत, मागणी करणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी जी काही कामं चाललेली आहेत आणि त्यांचे जे लेबर आहेत ते लेबर नक्की कुठले आहेत, कुठून आलेले आहेत, त्यांचं नॅशनॅलिटी चेकअप झाले का, चौकशी करून ते लेबर ठेवलेत का, याची चौकशी पोलीस आयुक्त कार्यालयाने करायला पाहिजे. ठाण्यामध्ये वाढतं ठाणं आहे, बऱ्याच जणांची मोठी मोठी कामं सुरू आहेत. हिरानंदानीमध्ये तर फार मोठा प्रॉब्लेम आहे आणि जे खाडी होत्या, आपण आता हे पाहतोय की खाडी बुजून नॅचरल प्रवाह कमी करून त्याच्यावरती झोपड्या बांधल्यात, म्हणजे त्याचा नाला केलेला आहे. अशा पद्धतीने जी काही कामं चाललेली आहेत आणि यामध्ये हे सर्व लेबर या ठिकाणी राहत असतात आणि पुढे गुन्हेगारी वृत्ती या हिंदुस्थानामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, पर्यायाने ठाण्यात वाढत आहे, याची चौकशी करणं हे सुद्धा आम्ही उद्या ठाणे पोलीस आयुक्तांकडे आम्ही विनंती करणार आहोत, त्यांना पत्र देणार आहोत की अशा पद्धतीने सगळ्या लेबरची चौकशी व्हायला पाहिजे.
सर, आपण एक ट्विट देखील केलेलं आहे ज्यामध्ये माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांना टोला लगावलेला आहे. त्यांनी ट्विट केलं होतं, तैमूर नावामुळे कुठेतरी जे आहे सैफ अली खानवर हल्ला झाला होता, परंतु तुम्ही त्यांना ट्विटच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलेलं आहे.
जितेंद्र आव्हाड यांनी समस्त हिंदू जनांची माफी मागितली पाहिजे, स्वतःला पुरोगामी ठरवण्याकरता आणि विशिष्ट प्रकारची वोट बँक जपण्याकरता त्यांनी ज्यावेळी सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला त्यावेळी मुलाचं नाव तैमूर ठेवलं आणि म्हणून कट्टर धार्मिक लोक त्यांच्या विरोधात होते सैफ अली खानच्या, आणि त्याच्यातून हल्ला झाला असेल अशा पद्धतीचे वक्तव्य करून हल्लेखोर हा हिंदू असेल अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं होतं. आज आज बहुतेक तोंडाला कुलूप लावून ते शांत बसले असतील. हल्ला होतो काय आणि तपासाची दिशा बदलण्याकरता अशा पद्धतीने वक्तव्य करणं तपासामध्ये अडथळा आणण्याचं काम आहे. हिंदू धर्मियांवरती अशा पद्धतीने आरोप करणं, त्यांनी समस्त हिंदू जनांची माफी मागितली पाहिजे आणि अशा पद्धतीने का आरोप केले, त्यामागे त्यांची भूमिका काय होती, हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये दंगल घडवण्याचा त्यांचा हेतू होता का, याची सुद्धा चौकशी पोलिसांनी करायला पाहिजे. त्या आरोपीचं आणि ठाणा कनेक्शन काय, कशा पद्धतीने ठाणा कनेक्शन आलं यामध्ये पण आता आम्हाला संशय येतोय. केवळ विशिष्ट धर्मियांची मतं मिळवण्याकरता अशा पद्धतीने तो आरोपी हिंदू असेल अशी टीका जी जितेंद्र आव्हाडांनी केलेली आहे आणि आज आरोपी मोहम्मद नावाचा माणूस भेटलेला आहे. आज तैमूर असेल, सैफ अली खान असेल, हे कोणामुळे अनसेफ झालेले आहेत? आम्ही जर अशा पद्धतीने आरोप केला तर या हिंदुस्थानामध्ये जे गुन्हे घडतात त्यामध्ये ऐंशी टक्के लोक विशिष्ट धर्माचे असतात. म्हणून आम्ही कधीही अशा पद्धतीने एखाद्या धर्मियाला आम्ही गुन्हेगार म्हटलेलं नाही आहे. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला जात आणि धर्माचं बंधन नसतं, तो त्याच्यातील वृत्ती जोपासत असतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी या तपासाला वळण देण्याचं, उलट्या दिशेने फिरवण्याचं जे काम केलेलं आहे त्याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. आणि समस्त हिंदू धर्मियांतर्फे मी त्यांचा निषेध करतो की अशा पद्धतीने हिंदू धर्मियांवरती आरोप करणं आणि आता तोंडाला कुलूप लावून बसणं, महाराष्ट्रातील जनता, हिंदू धर्मीय, हिंदुस्थानातील जनता कधीही त्यांना माफ करणार नाही.